नमस्कार मित्रांनो, मी ईश्वर काळे, I K take मराठीमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक महत्त्वपूर्ण अपडेट बघतो. अपडेट म्हणजे शेतकऱ्यासंदर्भात. म्हणजेच तुम्ही तुमचं आता फार्मर I D card बनवू शकतात. फार्मर I D card म्हणजे तुमचं शेतकरी ओळखपत्र. हे तुम्हाला शेतकरी ओळखपत्र तुम्हाला शेतकरी शेती संबंधित योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला उपयोगी पडू शक उपयोगी पडू शकतं. तर चला तर आपण बघूया तुमचं शेतकरी ओळखपत्र कशा पद्धतीने बनवायचं. त्यासाठी तुम्हाला सुरुवातीला या वेबसाईटवर, या वेबसाईटची लिंक तुम्हाला मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देईल, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही डायरेक्ट इथे येऊ शकता. तुम्ही तुम्ही बघू शकता M H F R dot AgriStack dot go dot in slash farmer registry या वेबसाईटवर आपल्याला यायचं. या वेबसाईटवर आल्यानंतर समोर आपल्याला असं काही इंटरफेस इथं बघायला भेटेल. इथे आल्यानंतर आपल्याला इथं दोन ऑप्शन दिसेल, एक log in log in as official आणि फार्मर. तर आपल्याला इथं फार्मर यावर क्लिक करायचं. फार्मर यावर क्लिक केल्यानंतर आपण पहिल्यांदाच रजिस्ट्रेशन करत असल्यामुळे आपल्याला क्रिएट न्यू युजर अकाउंट यावर क्लिक करायचं. क्रिएट न्यू युजर अकाउंटवर क्लिक केल्यानंतर समोर आपला असा काही इथं इंटरफेस इथं बघायला भेटेल. इथं आपल्याला आपला आधार नंबर एंटर करायचा आहे. आपला आधार कार्ड नंबर एंटर केल्यानंतर आपल्याला इथं टिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर समोर आपला असा काही इंटरफेस व्हेरिफिकेशन पेंडिंग, आपलं हे आधार केवायसी पेंडिंग, त्यामुळे आपल्याला काय करायचं, आधार नंबर टाकल्यानंतर आपल्याला इथं सबमिट या ऑप्शनवर क्लिक करायचं. सबमिट या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्या मोबाईल नंबर एक आपल्याला ओ टी पी जाईल आधार संलग्न, तर तो आपल्याला इथं ओ टी पी टाकून घ्यायचा. ओ टी पी टाकल्यानंतर आपल्याला व्हेरीफाय करायचा. ओ टी पी टाकल्यानंतर आपल्याला व्हेरीफाय ओ टी पी करायचा. व्हेरीफाय ओ टी पी केल्यानंतर समोर आपल्याला असं काही इंटरफेस दिसेल, जो आपला आधारशी संलग्न आपला डाटा आहे तो आपला डाटा इथं आपल्याला दिसेल. इथे तुम्ही बघू शकता, तुम्हाला तुमचं आधारला जसं नाव असेल तसं तुम्हाला नाव दिसेल, तुमचं मेल, डेट ऑफ बर्थ दिसेल, तुमच्या इथे तुम्हाला वय दिसेल. त्यानंतर आपल्याला इथं खाली यायचं. इथे खाली आल्यानंतर आपला आपला मोबाईल नंबर इथं आपल्याला टाकून घ्यायचा. आपल्याला मोबाईल नंबर टाकल्यानंतर आपल्याला इथं एंटर करायचं, म्हणजे व्हेरीफाय पेंडिंग यावर आपल्याला क्लिक करायचं. व्हेरीफाय पेंडिंगवर क्लिक केल्यानंतर आपल्याला आपल्या मोबाईल नंबर एक ओ टी पी जाईल, ते ओ टी पी आपल्या नंबर मोबाईल नंबरवर ओ टी पी गेला, ते ओ टी पी आपल्याला इथं टाकून घ्यायचा. ओ टी पी टाकल्यानंतर व्हेरीफाय ओ टी पीवर क्लिक करायचा. ओ टी पी व्हेरीफाय केल्यानंतर तुमचा मोबाईल नंबर इथं व्हेरीफाय होऊन जाईल. त्यानंतर आपल्याला खाली यायचं. इथे खाली आल्यानंतर आपल्याला आपला पासवर्ड क्रिएट करायचा. जसं की तुम्हाला तुमचं नाव टाकायचं ॲट the एक दोन तीन चार पाच, तुम्ही काही टाकू काही टाकू शकता. जसं की उदाहरणार्थ for example A B C D at the एक दोन तीन, A B C D at एक दो एक दोन तीन. म्हणजे जो तुम्ही इथं पहिला पासवर्ड टाकला दुसरा पासवर्ड तुम्हाला इथं टाकायचा. मी चला तर इथं मी पासवर्ड क्रिएट करून घेतो. तुम्ही पासवर्ड सेट केल्यानंतर आपलं क्रिएट माय अकाउंट यावर क्लिक करायचं.
क्रिएट माय अकाउंटवर क्लिक केल्यानंतर ही माहिती इथं लोड होत आहे. क्रिएट माय अकाउंट केल्यानंतर समोर आपल्याला असं काही इंटरफेस दिसेल, your user account has been the successfully activate, you can now log in to the register and manage your account. आता तुम्हाला तुम्हाला तुमचा जो पासवर्ड बनवला आहे त्या पासवर्डने तुम्हाला तुमचं अकाउंट ओपन करायचं आहे. त्यानंतर आपल्याला ओके या बटनावर क्लिक करायचं. इथे आल्यानंतर जो आता आपण पासवर्ड आणि पासवर्ड क्रिएट केला तो पासवर्ड आपल्याला टाकायचा, सिलेक्ट करून घ्यायचं. फार्मर ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तुमचा युजर नेम तुमचा तुमचा मोबाईल नंबर टाकायचा. खाली तर तुम्ही आता जो पासवर्ड क्रिएट केला तो पासवर्ड इथे टाकायचा. पासवर्ड टाकल्यानंतर आपल्याला खाली कॅप्चा टाकून घ्यायचा. कॅप्चा टाकल्यानंतर आपल्याला इथं लॉग इनचं ऑप्शन असेल, लॉग इन या बटनावर क्लिक करून आपल्याला लॉग इन करून घ्यायचं. लॉग इन केल्यानंतर समोर आपल्याला असं काही इंटरफेस इथं बघायला भेटेल, जे तुम्हाला तुमचं नाव ते दिसेल. आपण जे त्यामुळे आपल्याला आधार संलग्न आपल्याला इथं आपलं नाव दिसेल. त्यानंतर इथं आल्यानंतर आपल्याला रजिस्टर ॲज फार्मर यावर आपल्याला क्लिक करायचं. रजिस्टर ॲज फार्मरवर क्लिक केल्यानंतर इथे आल्यानंतर आपल्याला समोर असं काही इंटरफेस दिसेल. इथं आपल्याला म्हणते do you want to change our registered mobile number. जो तुम्ही आता रजिस्ट्रेशन करताना मोबाईल नंबर टाकला तो तुम्हाला चेंज करायचा असेल तर येस येस करायचं, नसेल चेंज करायचं तर नो या बटनावर आपल्याला क्लिक करायचं. नो या बटनावर क्लिक केल्याच्यानंतर त्यानंतर समोर आपल्याला असं काही इंटरफेस इथं बघायला भेटेल. इथे फार्मर डिटेलमध्ये तुम्हाला तुमचं इथं इंग्लिशमध्ये नाव दिसेल, इथं तुम्हाला तुमचं मराठीमध्ये नाव दिसेल. हे तुम्हाला तुमचं नाव जर काही थोडंफार चुकीचं असेल मराठीमध्ये तुम्हाला ते करेक्शन करून नेम इथं शंभर टक्के स्कोर तुम्हाला मॅ मॅच करायचा. त्यानंतर इथं आल्यानंतर तुम्हाला इथं तुम्हाला तुमची सिलेक्ट कॅटेगरी करायची, जी तुमची कॅटेगरी असेल ती कॅटेगरी सिलेक्ट करून घ्यायची. कॅटेगरी सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला इथं आयडेंटिटी टाईपमध्ये यायचं. आयडेंटिटी टाईपमध्ये तुम्हाला तुम्ही S O W O C O D O जे काय लावा तुम्ही ते लावू शकता. मी इथं एस ओ लावतो. एस ओ लावल्यानंतर तुम्हाला तुमच्या वडिलांचं नाव टाकायचं. वडिलांचं नाव टाकल्यानंतर इथं मराठीमध्ये तुम्हाला तुमच्या वडिलांचं नाव टाकायचं. त्यानंतर आपल्याला खाली यायचं. इथे खाली आल्यानंतर तुम्हाला तुमचं फार्मर डिटेलमध्ये तुम्हाला तुमचा आधारशी संलग्न फोटो तुम्हाला इथे दिसेल. इथे तुम्हाला विचारलं न्यू बिझनेस, तुम्ही या व्यतिरिक्त काही बिझनेस करत असाल यस करायचं, नसेल तर नो करायचं. त्यानंतर इथं आपल्याला खाली यायचं. इथं खाली आल्यानंतर आपल्याला इथं रेसिडेन्शियल डिटेल आपल्याला इथं दिसेल. इथे तुम्हाला तुमचं ॲड्रेस दिसेल, तुम्हाला तुमच्या इथं मराठीमध्ये ॲड्रेस दिसेल. इथं तुम्हाला तुमचं राज्य, डिस्ट्रिक्ट, इथं तुम्हाला तुमचं तालुका दिसणार नाही. इथं तुम्हाला तुमचं विलेज, जे तुमचं विलेज असेल तर तुम्हाला इथं विलेज इथं टाकून घ्यायचं. विलेज टाकल्यानंतर आपल्याला आपला इथं शहराचा जो काही पिनकोड असेल तो पिनकोड आपल्याला इथं टाकून घ्यायचा. तुमचा पिनकोड टाकल्यानंतर तुम्हाला इथे विचारत खाली इन्सर्ट लेटेस्ट रेसिडेन्शियल डिटेल, या व्यतिरिक्त जर तुमचं कुठं ॲड्रेस असेल या व्यतिरिक्त आणखी दुसरा तर ते तुम्ही इथं टिक करून दुसरा ॲड्रेस ॲड्रेस टाकू शकता. इथं मला दुसरा ॲड्रेस नाही टाकायचा आहे म्हणून मी सोडून देतो. त्यानंतर आपल्याला खाली यायचं. त्यानंतर इथं आल्यानंतर आपल्याला इथं आपल्याला माहिती असेल लँड होल्डर डिटेल्स, यावर आपल्याला क्लिक करायचं. लँड होल्डर डिटेल्समध्ये आपल्याला ओनर सिलेक्ट करायचं.
ओनर सिलेक्ट केल्यानंतर समोर आपल्याला असं खाली यायचं, ऑक्युपेशन डिटेलमध्ये यायचं. तुम्ही शेतकरी असेल तर ॲग्रिकल्चर करायचं, लँड ओनर, फार्मर या दोन्हीपैकी तुम्ही करू शकता. मी तर शेतकरी सॉरी ॲग्रिकल्चर करतो. यावर सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथं लँड डिटेल यावर फेच लँड डिटेल्स यावर आपल्याला क्लिक करायचं. फेच लँड डिटेलवर क्लिक केल्यानंतर समोर आपल्याला असं काही इंटरफेस इथं आपल्याला बघायला भेटेल. इथं आपला आपला डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचा, जो कोणता आपला डिस्ट्रिक्ट असेल तो डिस्ट्रिक्ट आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचा. डिस्ट्रिक्ट सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला आपला तालुका इथं सिलेक्ट करायचा, जो कोणता आपला तालुका असेल तो तालुका आपल्याला इथं सिलेक्ट करून घ्यायचा. तालुका सिलेक्ट केल्यानंतर आपलं आपलं विलेज म्हणजे आपलं गाव सिलेक्ट करायचं, जे कोणतं आपलं गाव असेल ते गाव आपल्याला इथं टाकून घ्यायचं. गाव टाकल्यानंतर समोर आपल्याला असं काही इथं इंटरफेस येईल. आपल्याला आपला सर्वे नंबर टाकायचा, जो आपला सर्वे नंबर गट नंबर असा आपल्या शेताचा तो आपला इथे ते आपल्याला टाकून घ्यायचा. सब सर्वे नंबर सुद्धा टाकायचा. त्यानंतर आपल्याला सबमिट या ऑप्शनवर क्लिक करायचं. सबमिट या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर सबमिट यावर क्लिक केल्यानंतर समोर आपल्याला असा काही इंटरफेस दिसेल. तुमच्या सर्वे गट क्रमांकमध्ये तुम्हाला तुमच्या ज्याच्या कोणाच्या नावे शेती असेल त्याच्या ना सग संपूर्ण नावाची आपल्याला गट गट गटामधले आपल्याला इथे शेती दिसेल. जिथे कुठे तुम्हाला तुमचं नाव दिसत असेल त्या नावावर तुम्हाला इथे क्लिक करायचं. इथे नावावर क्लिक केल्यानंतर समोर तुम्हाला असं काही इंटरफेस इथं बघायला भेटेल. इथं तुम्हाला तुमची फार्मर लँड प्लॉट डिटेल ही संपूर्ण माहिती इथं आपल्याला दिसेल. ही माहिती आपल्याला इथं अगोदर पूर्णपणे बघून घ्यायची. दिसेल इथं इथं आल्यानंतर आपल्याला इथं आपल्याला ॲग्रिकल्चर नॉन ॲग्रिकल्चर आपल्याला इथं सिलेक्ट करून घ्यायचं. मी इथं ॲग्रिकल्चर सिलेक्ट करतो. त्यानंतर आपल्या इथं आपल्याला आपलं नाव दिसेल. इथं आपल्याला भरल्या आपली संपूर्ण माहिती दिसेल. ही माहिती आपल्याला व्यवस्थित बघून घ्यायची. त्यानंतर आपल्याला ॲड लँड डिटेल्स यावर आपल्याला क्लिक करायचं. ॲड लँड डिटेल्स केल्यानंतर अशा पद्धतीने तुमची माहिती इथं ॲड सक्सेसफुली होऊन जाईल. त्यानंतर आपल्याला या चौकटीमध्ये आपल्याला इथं क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला व्हेरीफाय ऑल लँड यावर क्लिक करायचं. या अशा पद्धतीने तुमची verify all land detail add होऊन जाईल. त्यानंतर माहिती ॲड झाल्यानंतर आपल्याला इथं तुम्हाला तुमचं राज्य, डिस्ट्रिक्ट, तालुका, गाव, तुमचा गट नंबर, सर्वे नंबर ते दिसेल. त्यानंतर तुम्हाला तुमची इथं पुढे गेल्यानंतर तुम्हाला तुमचं नाव ते दिसेल. इथे तुम्हाला तुमचं मराठीमध्ये नाव, इथे इंग्लिशमध्ये नाव, ओनर टाईप सिंग सिंगल जे काय असेल ते दिसेल दिसेल. एक्सटेन्शन टोटल एरिया, तुमचं एरिया किती ते तुम्हाला इथे दिसेल. त्यानंतर आपल्याला खाली यायचं. इथे खाली आल्यानंतर आपल्याला सोशल इथे पुढे खाली आल्यानंतर आपल्याला सोशल रजिस्ट्री डिटेलमध्ये जायचं. इथं आपल्याला ही माहिती मॅन्डेटरी नाही, नाही भरली तरी चालते. त्यानंतर आपल्याला खाली यायचं. डिपार्टमेंट अप्रुव्हल या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं. ॲग्रिकल्चर यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला खाली यायचं. इथं आपल्याला फार्मर कन्संट यावर आपल्याला क्लिक करायचं. यावर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला इथं क्लिक नाही केलं तरी चालतं. त्यानंतर आपल्याला इथं सेव्ह या ऑप्शनवर क्लिक करायचं. सेव्ह या ऑप्शनवर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला प्रोसीड टू ई साईनसाठी आपल्याला क्लिक करायचं.
प्रोसीड टू ई ई साईनवर क्लिक करायचं समोर आपला असं काही इंटरफेस दिसेल. इथं आपल्याला आपला आधार नंबर टाकून घ्यायचा. इथे आपला आधार नंबर टाकल्यानंतर आपला गेट ओ टी पी यावर क्लिक करायचं. जो नंबर आपल्या आधार मोबाईल संलग्न असेल त्यावर आपल्याला ओ टी पी जाईल, तो ओ टी पी आपल्याला इथं टाकून घ्यायचा. ओ टी पी टाकल्यानंतर आपल्याला सबमिट या ऑप्शनवर क्लिक करायचं. सबमिट या ऑप्शनवर क्लिक केल्याच्यानंतर समोर आपल्याला असा काही इंटरफेस येईल. या अशा पद्धतीनं तुमचं अर्ज सक्सेसफुली होऊन जाईल. त्यानंतर इथं तुम्हाला समोर दिसेल, इथं तुमचा फार्मर एनरोलमेंट I D आपल्याला दिसेल. हा एनरोलमेंट I D आपल्याला भविष्याच्या रेफरन्ससाठी आपल्याला काम येणार आहे. आपण जो फॉर्म भरलेला आहे तो आपल्याला पी डी एफ स्वरूपात इथं आपल्याला डाउनलोड करून घ्यायचा. डाउनलोड केल्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या याची प्रिंट काढून घ्यायची किंवा तुम्हाला तुमच्या इथं सेव्ह करून घ्यायचं. या अशा पद्धतीने तुम्हाला सेव्ह करून घ्यायचं. मी याला सेव्ह करतो. सेव्ह केल्यानंतर तुम्हाला तुम्हाला अशा पद्धतीने तुमचं इथं फार्म शेतकरी कार्ड अशा पद्धतीने तुम्ही तुमचं बनवू शकता. त्यानंतर आपल्या इथं होमवर यायचं. होमवर आल्यानंतर तुम्ही इथं तुमचं इथं चेक एनरोलमेंट स्टेटस तुम्ही चेक करू शकता चेक करू शकता. इथं तुम्ही इथं बघू शकता तुमचं सध्या सेंट्रल I D आलेलं नाही आहे, तुमचं स्टेटस सध्या पेंडिंग आहे. काही दिवसात इथं अप्रूव्हल होऊन जाईल. इथे तुम्हाला तुमचं नेम दिसेल, इथं अप्रूव्हल रिजेक्ट डेट हे तुम्हाला दिसेल. ज्या दिवशी तुमचं ॲप्लिकेशन अप्रूव्हल होऊन जाईल त्या दिवशी इथं तुम्हाला अप्रूव्हल दिसेल. आजचा हा असा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. ही माहिती इतर शेतकऱ्यालाही शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा अशा पद्धतीनं आपलं शेतकरी ओळखपत्र बनव बनवते बनवता येईल. आजचा हा असा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू नवीन अपडेटसह.